तुमच्याकडे अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार आहे, त्याच आधारावरती मराठा आणि कुणबी एकी जी आर काढा म्हणतो आपण. त्याच्यावरच बैठक झाली ना आज, मराठा आणि कुणबी एकी याच्यावरच. हा जी आर काढायला अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार आहे. ज्या मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत आणि ज्या मराठ्यांच्या सापडलेल्या नाही त्यांची पोटजात उपजात म्हणून आपण आरक्षण घ्या. सरसकट शब्द वापरूच नका ना. व्हॅलिड करायला आणि तुम्हाला पोटजात उपजात म्हणून आत घ्यायला दोन हजार बाराच्या कायद्यानुसार अठ्ठावन्न लाख नोंदीच्या शिंदे समितीच्या अहवालावरती मराठा आणि कुणबी पोटजात उपजात म्हणून आत घ्या. ज्याला घ्यायचं ते घेईन, ज्याला नाही घ्यायचं ते घेईन. सरसकट म्हणायची गरज नाही. महादेव आता कुठले राज्याचे का? बर, नाही नाही, तोडगा सोपं आहे. सरसकट शब्द तुम्ही लावूच नका ना. जर सुप्रीम कोर्टाचं आणि केंद्राचं म्हणणं आहे, असं तुमचं म्हणणं आहे, उपसमितीची दोन काय बडबड करता रे, इकडं काय चाललंय काय नाही, काय भिकार सारखे चालले तर तुमच्या अंगात.
दोन वेळा बैठक झाली.
जर तुमचं म्हणणं आहे उपसमितीची दोन वेळेस आज बैठक आहे, मला तर माहित नाही, तर काय निर्णय केंद्र सरकारचा का सुप्रीम?
सुप्रीम कोर्टाने
हा, तर सुप्रीम कोर्टाचा सरसकटला प्रॉब्लेम आहे असण्याचं कारण नाही, पण त्याला पर्याय दुसरा पण आहे. तुमच्याकडे अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार आहे, त्याच आधारावरती मराठा आणि कुणबी एकी जी आर काढा म्हणतो आपण. त्याच्यावरच बैठक झाली ना आज, मराठा आणि कुणबी एकी याच्यावरच. हा जी आर काढायला अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार आहे. ज्या मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत आणि ज्या मराठ्यांच्या सापडलेल्या नाही त्यांची पोटजात उपजात म्हणून आपण आरक्षण घ्या. सरसकट शब्द वापरूच नका ना. त्या अठ्ठावन्न लाख नोंदीच्या आधारावरती जी आर काढा, अध्यादेश काढा की मराठा कुणबी ही पोटजात उपजात आहे. तोच कायद्याचा दोन हजार बाराचा रूल सांगतो, एकोणीसशे सदुसष्ट पासून दोन हजार एक, दोन हजार दोन हजार आणि त्याच्यानंतर दोन हजार बाराच्या कायद्यानं ओबीसी आरक्षण मजबूत केलं. म्हणजे तुम्ही व्हॅलिड होताय दोन हजारच्या बाराच्या कायद्यानं. तुम्हाला व्हॅलिड करायचं असेल, तुम्हाला ओबीसी आरक्षण द्यायचं असेल आणि तुमच्याकडे जर आधार असेल, महत्वाचे चारही मुद्दे सांगितले कारण प्रश्न महत्वाचा होता म्हणून सांगितलं. व्हॅलिड करायला आणि तुम्हाला पोटजात उपजात म्हणून आत घ्यायला दोन हजार बाराच्या कायद्यानुसार अठ्ठावन्न लाख नोंदीच्या शिंदे समितीच्या अहवालावरती मराठा आणि कुणबी पोटजात उपजात म्हणून आत घ्या.
ज्याला घ्यायचं ते घेईन, ज्याला नाही घ्यायचं ते घेईन, सरसकट म्हणायची गरज नाही.
दुसरा जो तुमचा आग्रह आहे की हैदराबाद आणि औंध त्या संदर्भात गॅजेटचा, हा सातारा, त्या गॅजेटच्या संदर्भात दुपारी काहीतरी चर्चा झाली होती.
सातारा सातारा
काय चर्चा झाली? तुम्ही काही पुन्हा सगळे डॉक्युमेंट अगोदर दिले होते ना, पण अजून काही देतायत का सरकारला? आणि सुप्रे समितीचा एक विषय म्हणजे एवढं सगळं.
हे बघा, आम्ही तुमच्या म्हणण्यानुसार आम्ही अभ्यासकांशी फक्त चर्चा केली. आम्ही कसलेही डॉक्युमेंट सरकारला देणार नाहीयेत. त्याचं कारण असं, सरकार सरकारनं तेरा महिन्यापूर्वी डॉक्युमेंट घेतले, आता देऊन उपयोग नाही. आता डॉक्युमेंट देऊन काय करायचं? सरकारनं तेरा महिन्यापूर्वी हैदराबाद संस्थांकडून तिथल्या मुख्य सचिव आंध्राच्या आणि आपल्या मुख्य सचिवांनी दोघांनी मिळून त्या कॉप्या अटॅस्टेड केल्या. नुसतं कॉप्या उचलून जर आणल्या असत्या इथल्या मागासवर्ग आयोगाला, राज्याच्या केंद्राच्या मागासवर्ग आयोगाला, कॅबिनेटला आणि इथल्या समितीला आणि दोन हजार बाराच्या कायद्याला, म्हणजे पाच विषयाला, ही पंचसूत्री आहे, याला त्या मान्य झाल्या नसत्या. म्हणून इथली समिती आणि इथल्या मुख्य सचिवांना ते तिकडच्या मुख्य सचिवाकडून अटॅस्टेड करून आणणं आवश्यक होतं, ते आणलेलं आहे. आता आमची चर्चा फक्त एवढ्यासाठी झाली, डॉक्युमेंट द्यायचे म्हणून नाही, पुन्हा हे द्यायचे मग ते पहिले, त्याच्यासाठी फक्त चर्चा झाली काय केलं पाहिजे. सातारा संस्थांचे गॅजेटियर आणि हैदराबादचं गॅजेटियर याच्यासाठी मी एक मिनिटाचा वेळ द्यायला तयार नाही असं त्यांना सांगितलेलं आहे. म्हणून त्यांनी त्याच्यावर धावाधाव चाललेली आहे. कारण सातारा संस्थांचं गॅजेटियर असं आहे, एकदम सोपा विषय, पश्चिम महाराष्ट्र पुरा बसतो आणि हैदराबादचा गॅजेटियर त्यात मराठवाडा, हैदराबादचं गॅजेटियर सांगतं मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे, म्हणून त्यांना काही देण्याची गरज नाहीये. त्यांनी शिंदे समितीनं सरकारला अहवाल देणं गरजेचं आहे. सरकारनं स्वीकारून किंवा स्वीकारायच्या आधी त्यांनी राज्य मागासवर्ग आयोगाकडून तो घेणं गरजेचं आहे. दोन ते तीन प्रक्रिया आहेत. पहिली प्रक्रिया शिंदे समितीनं तेरा महिने त्याच्यावर अभ्यास केला, इथं मी त्यांना मीडियात विचारून घेतलं, ते हो बोलले. आता आता त्यांना बदलता येणार नाही, ते अहवाल आता सरकारला देणं गरजेचं. सरकारने कॅबिनेटनं तो स्वीकारून तो मागासवर्ग आयोगाकडे द्यायचा का आधी त्यांनी स्वीकारायचा का आधी मागासवर्ग आयोगाकडे द्यायचा ते त्यांच्या ते ठरवतं. मग ते मागासवर्ग आयोगाकडे सुद्धा जाणं खूप गरजेचं आहे. दोन हजार बाराचाच कायद्याचा रूल आहे, त्या रूल प्रमाणे ते करायला लागतं. नसता तुम्हाला आधी घ्या नंतर घ्या, तुम्ही तो घ्या आणि ते टिकवायची पण जबाबदारी तुमचीच आणि अंमलबजावणी करायची जबाबदारी तुमची. पण माझं मत आहे टिकवाय फेकवायचा हा विषय काढायची गरज नाही. दीडशे वर्षापूर्वीच्या नोंदी आहेत, त्या कोणाच्या बापाला काही होत नाही तिथे, त्यामुळे लोक फाटे फोडण्यात मजा आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
आणि त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.